नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत गुलाबजामुन. तर आपण हे ब्रेडचे करणार आहोत. काही काही वेळेला आपल्याकडून ब्रेड खाल्ला जातो, कधी खाल्ला जात नाही. तर यावेळेस आपण काय करूया की याचे गुलाबजामुन बनवूया. तर मी इथं ब्रेडची स्लाइस घेऊन त्याच्या बाजूच्या कडा आहेत त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर याचे बारीक चुरा करून आपण ते मिक्सरला ब्लेंड करून घेणार आहोत. तर अशी पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एकीकडं साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. तर साखरेचा पाकाचं तुम्हाला काही सांगायलाच नको, तो काय बनवता येतो आपल्याला. त्यानंतर आपण या ब्रेडच्या चुऱ्यामध्ये थोडंसं अगदी 2-3 चमचे फक्त दूध घालायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला तूप लावायचं आहे आणि आपण जसे गुलाबजामुनला गोळे करतो, बॉल्स करतो, त्याप्रमाणे आपण ते करून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे तळून घ्यायचं आहे. तर तेल छान तापलं की आपण त्यामध्ये एक एक करून हे गुलाबजाम बॉल्स सोडून घ्यायचे आहेत आणि छान असे सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला मंद आचेवर नाही किंवा जास्त आचेवर सुद्धा नाही, तर मीडियम आचेवरच आपल्याला हे छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर आता हे आपले छान तळून झालेले आहेत, तर मी ते काढून घेते आणि हे गरम गरम असतात त्याच वेळेला आपण ते पाकामध्ये सोडायचे आहेत, जेणेकरून छान ऑब्झर्व करून घेतं आणि मऊ होतात. तर आता हे आपण पाकामध्ये सोडायचे आहेत. तर हे आद्विकानं टाकलेले आहेत पाकामध्ये. तर छान असे त्याला एक 15 ते 20 मिनटं मुरू द्यायचं. तर आता हे आपले गुलाबजाम खायसाठी तयार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.